नमस्कार, आपला यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता हे आपल्या सोबत आवेज भाई आहे. हे वैजापूर शहरातले जुने शाखा प्रमुख, युवा शिवसेना शाखा प्रमुख आहेत आणि हे आपल्या वैजापूरचे नगराध्यक्ष साबीरभाई यांचे पुतणे आहेत. तर त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत का बा वैजापूर शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या त्यांचा जो मुस्लिम समाज आहे त्याबद्दल ते थोडक्यात आपल्याशी सांगणार आहे का बा त्या मुस्लिम समाजाचं का बा या धनुष्यबाणासाठी जे काही जे मतदार आहे तर त्यांच्याबद्दल त्यांचे काय आस्था आहे ते आपल्याला ते सांगणार आहेत आपल्या चॅनलवर.
नमस्कार, मी वैजापूर शहरामध्ये प्राध्यापक रमेश पाटीलजी बोरनारे सर यांनी केलेले कामं, मुस्लिम समाजासाठी 18 कोटी 21 लाख रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी आमदार साहेबांनी त्या ठिकाणी केलं. या ठिकाणी वैजापूर शहरामध्ये बघितलं तर अतिशय सुंदर अशी नवगाजी बाबा फंक्शन हॉल, त्याच्यासाठी 1 कोटी 25 लाख रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी रमेश पाटील बोरनारे सर यांनी केलेलं आहे. आणि दोघी अरबी मदरसा, हजरत सय्यद शाह रुकमुद्दीन शहीद रहमतुल्लाह अलैह म्हणून एक मदरसा आणि मुंबई नागपूर हायवेवर आहात, तिथे सरांनी त्यांच्या माध्यमातून 1 कोटी रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि खालिदीन मदरसाला 1 कोटी रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांनी केलेलं आहे. आणि सरांनी केलेले कामं हे मुस्लिम समाजासाठी फार मोठे कामं या ठिकाणी केलेले आहेत. प्रत्येक समाजासाठी सरांनी त्या ठिकाणी आपलं योगदान, आपले कामं या ठिकाणी दिलेले आहे. आणि नक्कीच आम्हाला खात्री का पूर्ण मुस्लिम समाज आदरणीय रमेश पाटील बोरनारे सर यांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करतील.
तर वैजापूर शहरामध्ये ग्रामीण भागामध्ये जो विकास केला आहे प्राध्यापक रमेश बोरनारे सर यांनी, तर त्याबद्दल ग्रामीण भागामध्ये तुम्ही फिरलात तर मग तुम्हाला ग्रामीण भागामधल्या विकासाबद्दल काय सांगता येईल?
आदरणीय रमेश पाटीलजी बोरनारे सर हे कार्यसम्राट आमदार आहे. त्यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर सरांनी त्या ठिकाणी 3000 कोटी रुपयाची निधी आणलेली आहे. आणि सरांनी प्रत्येक गावामध्ये डांबरीकरण असेल, अनेक पानन रस्ते असेल, विहिरीचे असेल, गोटा असेल. आमच्यासारख्या शहरी भागातल्या माणसाला माहीत नव्हतं का गोटा काय असतो आणि त्या ठिकाणी पानन रस्ते काय असते. आम्हाला कोणाच्या माध्यमातून कधी कळलं असेल ते प्राध्यापक रमेश पाटीलजी बोरनारे सर यांच्या माध्यमातून आम्हाला शहरवासियांना या ठिकाणी कळलं, आमच्यासारखे कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी समजलं काय विकास काय असतो. आणि विकास पुरुष म्हणून आदरणीय सरांना आम्ही बघतो. रस्ते सम्राट आहेत आणि कार्यसम्राट पण ते आहे. नक्कीच आम्हाला खात्री आहे काय आमचे आमदार साहेब हे 51,000च्या लीडाने त्या ठिकाणी निवडून येतील म्हणून.
तर या माध्यमातून आता समजा आपल्या एवढं आता जे आजचा शेवटचा दिवस आहे प्रचार दौऱ्याचा बी. यामध्ये तुम्ही जनतेला काय आव्हान करणार आहे का बा प्राध्यापक रमेश बोरनारे हे आमदारकीसाठी उभे आहे, तर मग ते कशा पद्धतीने तुम्ही त्यांना जनतेला सांगणार आहे, कशा पद्धतीने मतदान करायचं काय नाही?
मी जनतेला एवढंच सांगतो माझ्या माध्यमातून, काय ज्या आमदार साहेबांनी केलेले कामं त्यांना त्या ठिकाणी लगेच वैजापूरची जनता लगेच आशीर्वाद देऊन 51,000च्या लीडनी निवडून आणणारच आहे. परंतु येणाऱ्या 20 तारखेला खरा आशीर्वाद मतदान पेटीसमोर गेल्यानंतर त्या ठिकाणी प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांचं 2 नंबरचं बटन दाबून त्यांना खरा आशीर्वाद त्या ठिकाणी 20 तारखेला त्या ठिकाणी लोकं देणार आहे. आणि मी लोकांना एवढंच आव्हान करतो काय आपण प्रचंड बहुमताने आपला आशीर्वाद कार्यसम्राट आमदार यांना द्यावे एवढीच विनंती करतो. आणि लगेच आम्हाला खात्री आहे गुलाल हे आमचाच असणार आहे. येणाऱ्या 23 तारखेला वैजापूर शहरामध्ये आमचाच गुलाल असेल एवढंच सांगतो माझ्या माध्यमातून. आमची निशाणी धनुष्यबाणात आणि बटन हे 2 नंबरचं आहे. आणि लगेच सगळे लोकांना अशी आव्हान करतो का आमचं 2 नंबरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजय करावं एवढंच सांगतो, थांबतो. जय महाराष्ट्र.